नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आज 5 फेब्रुवारी, दिल्लीसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस. 70 जागांसाठी, आज 70 जागांसाठी निवडणूक होतीये, मतदान होतंय आज, विधानसभा निवडणुकीचं मतदान होतंय आज 70 जागांसाठी. दिल्ली कोणाची, दिल्लीत सत्ता कोणाची येणार हे आपल्याला लवकरच कळणार आहे. 8 फेब्रुवारीला दिल्लीचा निकाल आहे. आज मतदान आहे, 5 फेब्रुवारीला मतदान व तसेच 3 दिवसात, फक्त 3 दिवसात विधानसभा निवडणूक दिल्लीचा निकाल लागणार आहे. सर्वांचे लक्ष आहे, संपूर्ण भारताचे दिल्लीकडे सध्या लक्ष आहे. आता दिल्लीमध्ये जर महत्त्वाचे पक्ष जर आपण बघायचे झाले, दिल्लीमध्ये अत्यंत महत्त्वाची काटेकी टक्कर, ज्याला आपण म्हणतो की काटेकी टक्कर आहे, ती म्हणजे आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टी व तसेच BJP Bhajpa व तसेच काँग्रेस, या तिघांमध्ये काटेकी टक्कर दिसतीये. आता जर आपण पाहिलं म्हणजे या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर आम आदमी पार्टी 70 जागेवर लढत आहे, आम आदमी पार्टी 70 जागेवर लढत आहे व तसेच काँग्रेससुद्धा 70 जागेवर लढत आहे आणि भाजप 68 जागेवर लढते. आता 68 जागेवर जे भाजप लढते त्यात त्यांनी 2 जागा ह्या त्याच्या युतीमधील JDU आणि LPG या पक्षांसाठी सोडलेल्या, ह्या ज्या 2 जागा सोडलेल्या आहेत ह्या त्या 2 पक्षासाठी त्यांनी युतीमधील 2 पक्षासाठी सोडलेल्या आहे. दिल्लीमध्ये ही जी निवडणूक होती ही एकाच टप्प्यात म्हणजे 70 जागांसाठी एकाच टप्प्यात मतदान होतंय. अत्यंत चांगली गोष्ट आहे, एका टप्प्यामध्ये जे मतदान होतंय. तर नक्कीच सर्वांचे लक्ष दिल्लीकडे सध्या लागून आहे. किती टक्के मतदान होणार, जे मतदार आहेत किती पाठिंबा देता, कोणत्या पक्षाला पाठिंबा देता हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता जर या निवडणुकीविषयी थोडी सूत्रांनुसार जी माहिती समोर येते, तर मतदार आहेत 1 कोटी 56 लाख, जे संपूर्ण मतदार आहेत ते 1 कोटी 56 लाख आहेत. तसेच मतदान केंद्र 13,766, 13,766 हे मतदान केंद्र आहेत. तसेच एकूण उमेदवार 699 एकूण उमेदवार आहेत आणि संवेदनशील मतदान केंद्र 3000 आहेत. संवेदनशील मतदान केंद्र जे आहेत ते 3000 आहेत. तर या प्रकारची माहिती सध्या समोर येते. Arvind kejriwal मागील 5-10 वर्षापासून सत्तेत आहे. नक्कीच त्यांचा प्रयत्न राहील यावेळेस की परत एकदा सत्तेत यायचा. Arvind kejriwal सत्ता टिकवणार का याकडे सर्वांचेच लक्ष आहे. भरपूर आरोप झाले, कारवाई झाले, त्यामुळे सर्वांचेच लक्ष. अत्यंत महत्त्वाची निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक राहणार आहे. दिल्ली कोणाला कौल देणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. दिल्लीत किती टक्के मतदान होतं हे आपल्याला संध्याकाळपर्यंत नक्कीच कळणार आहे. किती टक्के मतदान होणार, जनतेचा किती पाठिंबा मिळतो, कोणाला मिळतो हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि लवकरच लवकरच ते सुद्धा आपल्याला कळणार की जनता कोणाच्या पाठीमागे आहे.
भरपूर राजकारण झालेलं आहे दिल्लीमध्ये, भरपूर राजकारण झाले, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, सर्व गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. दिल्लीत सत्ता कोणाची येणार, काँग्रेसची येणार, भाजपची येणार की आम आदमी पार्टीच कायम राहणार, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहतोय की 70 जागांसाठी निवडणूक आहे, 70 जागांसाठी निवडणूक आहे. त्यामध्ये जवळपास काँग्रेस 70 जागेवर लढत आहे, भाजप 68, 2 जागा त्यांनी युतीतील पक्षासाठी सोडलेल्या आहे आणि आम आदमी पार्टी ही सुद्धा 70 जागेवरच लढती. तर भरपूर गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नक्कीच या निकालाकडे सर्वांचे लक्ष राहणार आहे. 8 फेब्रुवारी रोजी निकाल लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, दिल्लीमध्ये कोणाची सत्ता येणार, जनता कोणाला पाठिंबा देणार, आम आदमी पार्टीला पाठिंबा देणार परत एकदा की भाजपला, की भाजपची सत्ता आणणार की काँग्रेस सोबत हात मिळवणी करणार? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. दिल्लीच्या विषयात निवडणुकीचा म्हणा किंवा निकालाचा नक्कीच परत एक व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.